शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. आज पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रविवार. आजपासून राज्यातील काही भागांमध्ये पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे, मोठा पाऊस होणार आहे. तर महाराष्ट्रातील असेही काही भाग असतील ज्या भागांमध्ये आज सूर्यदर्शन असेल, पावसाची उघाड पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता विदर्भातील काही भागांमध्ये आज पावसाचा जोर जास्त राहू शकतो. यामध्ये अकोला, अमरावती, नागपूरच्या परिसरामध्ये, त्यासोबतच वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या परिसरामध्ये आज दुपारनंतर आणि रात्रीला मोठा पाऊस होऊ शकतो. मात्र चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडाऱ्याच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मराठवाड्यात पाहिले असता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या परिसरामध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल, सूर्यदर्शन असेल. तर सायंकाळी आणि रात्री काही भागात ढगाळ वातावरण निर्माण होईल, काही परिसरामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसराला आज रात्रीपर्यंत हलक्या ते मध्यम पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये आणि सोलापूरच्या काही भागात आज रात्री हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मात्र अहमदनगरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तुरळक ठिकाणी हलक्या सरी होऊ शकतात. कोकणात पाहिले असता कोकणामध्ये मात्र मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस आज देखील आपल्याला झालेला पाहायला मिळेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या परिसरामध्ये आणि दापोलीच्या भागात देखील आज सायंकाळी रात्री मोठा जोरदार पाऊस होईल. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.